नमस्कार, Sandhya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त अशी रेसिपी जी सर्वांना आवडते, ही सुद्धा लहानांना पण आणि मोठ्यांना पण. बनवणार गोड पदार्थ तो आहे केक, घरगुती रवा केक. आपण तो कसा बनवायचा, त्याचे मेजरमेंट्स काय आहेत ते सर्व आपण आता पाहूयात. चला तर मग हे आपण आता मिक्सरमध्ये सर्व मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. जे जे इंग्रेडियंट्स लागणार आहेत ते ते तर ते तुम्हाला मी सांगते, त्या हिशोबाने आपण टाकूयात. हा मेजरमेंटच्या नुसार मी दोन कप रवा घेतलेला आहे, दोन कप. तर तो को एकच कोणताही तुम्ही तुमच्या हिशोबाने जी एक वाटी घ्याल ज्या कपानुसार, तर तीच वाटी तुम्ही तेच मेजरमेंट तुम्ही पुढे फॉलो करा त्या हिशोबाने, ठीक आहे. तर आता मी हे दोन कप रवा घेतलेला आहे, कोणताही घेऊ शकता तुम्ही, बारीक मोठा जो असेल त्या हिशोबाने. दोन कप रवा. त्यानंतर बरोबर त्याच मेजरमेंटनुसार एक कप वाटी, दोन कप रव्याला एक कप वाटी टाकायची. तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्हाला आणखी जर जास्त गोड हवा असेल तुम्ही आणखी गोड करू शकता. हे एक कप वाटी आहे, ठीक आहे. आपण सुके इंग्रेडियंट्स सगळे ह्यात टाकून घेऊयात. एक कप वाटी, दोन कप रवा, ठीक आहे. साखरेनंतर आपण हे अर्धा कप ना मिल्क पावडर घेतली आहे, दुधाची पावडर. तर तुम्ही टाकू पण शकता, त्यांनी ना मिल्की स्ट्रक्चर येणार, मस्त मिल्की टेस्ट येईल मिल्क केकसारखी. तर आता आपण हे सगळे जिन्नस आहेत ना मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात, ठीक आहे. हे मिश्रण आपण आता म-, मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे एकदम बारीक असं. आणि आता आपण याच्यामध्ये लिक्विडचे जे जे पदार्थ टाकायचे आहेत ते ते आपण आता ह्यात टाकणार आहोत. ही एक कप तेल आहे, जेवढं जेवढं मी रव्याची मेजरमेंट घेतलेली आहे त्यानुसार तेल घेतलेलं आहे. आता हे जे मेजरमेंट आहे हे बघा, हे वाट हे जे मेजरमेंट आहे ह्याच कपाचं मेजरमेंट प्रत्येकाला मी घेतलेलं आहे. हे आता एक कप दूध आहे, जेवढं एक कप तेल आहे तेवढंच एक कप दूध. हे दूध रूम टेम्परेचरवरती किंवा कोमट तुम्ही घेऊ शकता. आणि हे दही आहे, पाऊण वाटी दही. आता मिक्स करून घेऊया आपण याला व्यवस्थित. ह्याला पूर्णपणे आता आपण एकजीव करून घेऊयात, एकदम फाईन एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. जेवढं पाहिजे तेवढं छान फेटता येईल तेवढं छान फेटून घ्या. हे आपण असं छान फेटलेलं आहे मस्तपैकी. आपण मिश्रण ते रव्याचं आणि सगळं मिश्रण आपण जरा मुरत मुरत ठेवायला दिले, दहा मिनटं त्याला रेस्ट देऊयात. मस्तपैकी रवा त्याने फुलून येईल, तोपर्यंत आपण ह्याला ऑइलने ग्रीस करून घेऊयात सर्व.
तुम्ही बटर पेपर पण लावू शकता, ह्याला बटर पेपर पण लावू शकता. आणि मी आता ह्याच्यामध्ये मैदा टाकून डस्ट करून घेणार आहे. ह्यात मैदा टाकलेला आहे, सर्वीकडून फिरून घ्यायचा छानपैकी. हे पहा, व्यवस्थित मी आता डस्ट करून घेतलेला आहे पाहिजे तसं. तर आपण आपण साईडला ठेवूयात. आपलं बॅटर मी दहा मिनटं हार्डली त्याला रेस्ट, त्याला थोडंसं आपण ठेवलं मुरत. रवा एकदम छान फुलला आहे. त्याच्यामध्ये आपण आता अजून कन्सिस्टन्सी त्याची आता हे झाले, तर आपण याच्यामध्ये दूध पुन्हा ओतूया थोडंसं. कोमट दूध आहे हे पण, थोडंसं ओतूयात दूध. आणि मी थोडीशी वेलची पूड पण वेलची पण टाकते, थोडंसं जरा फ्लेवर यायला. मस्त आपलं बॅटर झालेलं आहे तयार. छान फेटून घ्यायचं, एकदम छान मस्त मिक्स झालं पाहिजे. चांगले फिरवून घ्या हे. आणखी हलकंसं घेते मी दूध. आता आपण यामध्ये हे मीठ घालते मी, एकदम चिमूटभर आहे, मोठा चमचा, एक टीस्पून बेकिंग पावडर आणि ही एक हाफ टीस्पून खायचा सोडा. तर ह्याच्यामध्ये मी वरती थोडंसं दूध टाकते आणि ह्याला आपण फेटून घेऊयात फास्टमध्ये. छान असं फेटून घ्यायचं हे.
आपलं बॅटर अजून दाटसर आहे, आपण थोडं आणखी दूध टाकूयात आणि थोडंसं जरा फ्लो फ्लोवी आपण असं बॅटर करून घेऊयात, थोडंसं पातळ हलकंसं. आणि याला चांगलं फिरवून घेऊयात, चांगलं मिक्स करून घेऊयात.
आपण तर हे बॅटर लगेचच टीनमध्ये ओतूयात. हे बघा, मस्त असं एकदम छानपैकी पडले. मी हाफ बॅटर ओतलंय. ह्याला आपण कुकरला आता मी दहा मिनटं आधीच हे करायला लावलेलं होतं,
कुकरला पण आणि टोपात पण.
पातेलं गरम करायला लावलेलं होतं. आपण त्यात टाकूया आता. हे बॅटर आपण टॅप टॅप करून घेऊयात आणि हे आता ठेवूयात आपण ह्यात. ह्या ऑलरेडी मी गरम केलेलं आहे, हे पहा. आता ह्यात आपण ठेवून देऊयात आणि याच्यावरती आपण झाकण ठेवूयात.
त्यावर आता मी झाकण ठेवलेलं आहे, व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आणि मीडियम मीडियम नाही, मी स्लो आचेवरती ठेवलेलं आहे. ठीक आहे, स्लो फ्लेमवरती आहे हे झाकण, खूप केअरफुली ठेवलं आहे मी. तर आपण याला अर्ध्या तासाने एकदा चेक करूया. पस्तीस ते चाळीस मिनिटासाठी हे ठेवायचं आहे लो फ्लेमवरती. ठीक आहे. Wow, nice. Sorry, ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण टाकून बघूया. ओ हो हो, अजून बाकी आहे याचं कच्चेपणा आहे. लो फ्लेमवरतीच ठेवूयात, आणखी छान शिजूया आपण, शिजू देऊया याला. नाईफ क्लीन निघाली, म्हणजे हा केक आपला झाला आहे व्यवस्थित. आता याला आपण खाली काढून घेऊया गार करायला. आपला केक जरा गरम आहे, ह्याला आपण जरा थंड गार करायला ठेवूयात. वाव, हा एक कुकरमध्ये पण बनवला मी छानपैकी. आता याला गार व्हायला ठेवते, नंतर आपण डिमोल्ड करून घेऊया. हे बघा, आपला आता मस्तपैकी केक रेडी आहे. साईडचा कडा आपण मोकळा करून घेऊयात. गार पण झाला आहे, बऱ्यापैकी गार झाला आहे, एकदम साईडने निघतायत मस्तपैकी. आपण आता साय हे करून घेऊया, डिमोल्ड करून घेऊया. त्याच्यामध्ये काढून घेऊया आपण. आता ह्यामध्ये आपण काढून घेऊया केक. ओ, मस्त निघालाय, परफेक्ट. वा, कलर पहा कसा झाला. हा बघा कलर मस्त झालाय. वा, अरे वा, हा बघा स्पॉन्जी. मला वाटत नाहीये की मी हे ह्याच्यामध्ये केलंय, कुकर भांड्यामध्ये केलंय हे का. आणि हे पहा छानपैकी डिमोल्ड पण झालाय. आपण ह्याला आता कट करूया मध्ये. ओ, किती छान पैकी कट झालेला आहे. हा पण पहा, हा पहा कट केलेला केक. हो, एकदम मॉइस्ट आहे. हे बघा, एकदम छान मस्तपैकी आलेला आहे त्याचा लेअर. आणि लिटरली खूप एकदम आपण दुकानातून आणतो ना तसा तो रव्याचा केक झालेला आहे. पहा, प्रमाण एकदम व्यवस्थित घेतलं आणि व्यवस्थित बेक केलं ना आपण, तर हे बघा छान होतं.
ओ हो हो, सिम्पल रवा केक. हे पण स्ट्रक्चर खूप छान आलं आहे आणि टेस्ट पण खूप मस्त आहे. हा, मस्तपैकी मी दोन केक बनवले आहे, एक कुकरमध्ये आणि एक मी आपल्या टोपामध्ये बनवलेला आहे, जो घरच्या घरी सगळं आपण उपलब्ध करून बनवू शकतो. मस्तपैकी छान दोन केक, रवा केक बनवलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेले आहे. तुम्ही पण ट्राय करा, खरंच खूप छान आहे आणि एकदम मॉइस्ट केक आहे. आणि खरंच मला कमेंट करून सांगा की कसं झालं आहे ते, आणि एन्जॉय करा मस्त हा रवा केक. Thank you. Subscribe पण करा आम्हाला प्लीज प्लीज.